पप्या तुला, ए नतवाले तुला बुरगुंडा बोल.
भैया तुला बुरगुंडा होईल ग, भैया तुला बुरगुंडा होईल ग, भैया तुला
बाई तुला बुरगुंडा बोल, बाई तुला बुरगुंडा बोल,
ये भैया तुला बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग, भैया तुला बुरगुंडा होईल ग,
बुरगुंडा बोल ग तुला तुला बुरगुंडा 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 बोल ग. या पप्या तुला,
इनतवाल्या तुला,
ये मोबाईल वाले हिरो तुला
ये टोपीवाल्या तुला
बुरगुंडा बोल.
बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग, ये बाई तुला बुरगुंडा होईल ग, ये बाई तुला बुरगुंडा होईल ग.
वाडगे माय संजयची आई वाडगे माय, रावल्याची आई वाडगे माय, बिब्याची आई वाडगे माय, अमित्याची आई वाडगे माय, पंख्याची आई वाडगे माय, तुला लेक होईन. अनादिशिद नवलाई झाले, स्वानंद कुरकुला घेऊन शकून सांगावया आले, प्रेमाचे कुंकू भाळी लाविले, सदभक्ती भावे बोराटी हाती धरिले. ऐका, सौभाग्याचं प्रतीक सांगितलं मावशी कुंकू, पण ते आता कुंकू राहिलं. कुंकूवाल्या गेल्या, आता टिकलीवाल्या आल्या, बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या.
बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या.
पूर्वीच्या महिला एक एक रुपया एवढं कुंकू लावायच्या. हा, आता साडीचा रंग तसा टिकलीचा रंग, बाया आरशात पाहून दंग, सगळा केला भंग. <laughs> हा, सौभाग्याचं प्रतीक आहे कुंकू मावशी, सगळा. हा, सौभाग्याचं प्रतीक आहे. हा, ह्या कुंकवाचं महत्व हे ऐकावं सीतामय्याकडून. ज्यावेळेस हनुमंतराय सीतामय्याला अरण्यामध्ये, सीतामय्या ज्यावेळेस भांगामध्ये कुंकू लावायच्या त्या ठिकाणी हनुमंतराय उपस्थित झाले. हनुमंतरायांनी सीतामय्याला प्रश्न विचारला, का हो सीतामय्या, तुम्ही जे कुंकू लावता, जे भांगामध्ये सेंदूर लावता, या कुंकवाचं महत्व काय? त्यावेळेस सीतामय्यांनी उत्तर दिलं, ऐक हनुमंता, जेवढं महिलेच्या कपाळावर कुंकू मोठं, जेवढं महिलेच्या कपाळावर कुंकू मोठं, तेवढंच त्याच्या मालकाचं आयुष्य मोठं. हा, हे सौभाग्याचं प्रतीक आहे. म्हणून एकनाथ महाराज म्हणतात, अनादिसिद्ध नवलाई झाले, स्वानंद कुरकुला घेऊन शकून सांगावे आले, प्रेमाचे कुंकू भाळी लाविले, सदभक्ती भावे बोराटी हाती धरले. बुरगुंडा बाई तुला,
बुरगुंडा बुरगुडा होईल, बुरगुडा होईल, तुला बुरगुडा होईल, तुला बी होईल, मला बी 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 होईल, तुला बी मला बी, तुला बी मला बी, तुला बी होईल, मला बी होईल, तुला बी मला बी, तुला बी मला बी, तुला बी मला बी, तुला बी मला बी, बुरगुडा होईल, तुला बुरगुडा होईल, तुला
वाडगे माय वाडके दादा वाडकी बघ दादा इकडं ठोकळाचे ठोकळ बसलं की बघ वाडायच्या नावानं बोंबा बोंब. वाड की भिकाऱ्याला काहीतरी ये घेऊन ये, अर्धी कोर भाकर घेऊन ये, घटघट पिठलं घेऊन ये, तुला सुया देते, पेना देते, डिस्कोचा मनी देते, मराठ शेंग देते, मावशी तुझ्या म्हाताऱ्याला खेळाय खोळखोळा देते. घेऊन ये घेऊन ये घेऊन ये घेऊन ये घेऊन ये. कच्चाई बयवाड, मच्छाई बयवाड, वराई बयवाड, वामनाई बयवाड, गोधाई बयवाड, कलंकाई बयवाड गे माय. चार युगाची काके पोतडी, दशावतार खिळे परवडी, सोहम शब्द बोले चोखडी, माझा शकून ऐकी आवडी, बुरगुंडा बाई तुला
ए बुरगुडा होईल, तुला बुरगुडा होईल, बुरगुडा होईल, तुला बुरगुडा होईल, तुला बी होईल, मला बी होईल, तुला बी होईल, मला बी, तुला बी मला बी, तुला बी मला बी, तुला बी होईल, मला बी, बुरगुडा होईल, तुला बुरगुडा होईल, बुरगुडा होईल, तुला होईल.
वाडगे वाडगे. शांत बस शांत बस. नाही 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 नाही, आकाश मामा आहे आपला, तुला घेऊन येतो कुरकुस पुडा बिस्कुट पुडा. नाही नाही नाही, शांत बस. नाही नाही नाही, मामा बघते ना तिकडून. नाही ग, नाही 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 नाही, शांत बस शांत बस शांत बस शांत बस. नका बस बस, शांत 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 लाख शांत बस बस की बस की. बापावर गेलाय मुडदा, कुठे गेलं ती? लगा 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 लगा. अशोक गुरुजी, ढगे मंडप साऊंड सर्व्हिस इतकी सुंदर अशी सिस्टीम दिली आणि सिस्टीम देऊन सुद्धा सुंदर अशा छोट्याशा कलाकाराचं कौतुक करून मोठ्या अंतकरणानं त्यांनी एकशे एक रुपयाचं बक्षीस दिलं. धन्यवाद. आणि अशोक गुरुजी यांनी सुद्धा एकशे एक रुपयाचं बक्षीस, धन्यवाद. मंडळ सदैव तुमच्या ऋणात राहील. वाडगे माय वाडके का वाडके ये भरले का का बघते तोंडाकडे मका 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 वाडायच्या नावानं बोंबा बोंब. वाडकी भिकाऱ्याला काहीतरी. हा. राखुंडे राखुंडे गुरुजी नवरदेवाचे मामा, त्यांच्यासाठी एक नाव, कात नाही चुना नाही पान कसं रंगलं, कात नाही चुना नाही पान कसं रंगलं. राखुंडे गुरुजींनी पिक्चर दाखवलं, तुमचं आमचं जमलं. वाडगे माय कच्छ मत्स्य वराह नरसिंह रूपिणी, भक्ताला गे स्तंभ फुडोनी, हिरण्यकश्यपूचा वध करोनी, भक्त प्रल्हाद कुरकुला रक्षिला बुरगुंडा बाई तुला
बुरगुडा होईल तुला बुरगुडा होईल, बुरगुडा होईल तुला बुरगुडा होईल, बुरगुडा होईल तुला बुरगुडा होईल, तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल ना मला बी होईल, तुला बी मला बी तुला बी मला बी तुला बी होईल ना मला बी होईल, बुरगुडा होईल ना बुरगुडा होईल, बुरगुडा होईल ना बुरगुडा होईल.
वाडगे माय वाडक्या का वाडके इकडे बसलेला वाडा की मपल्यावर वाला उभा टाकून बघताय <laughs> कसा इडा.
मा
आ, एवढ्या वेळ उभा टाकणं जोक नाही, पण इडा जर असेल माणूस चार तास उभा टाकतो. खरं आहे का नाही? हा हा वाडा की मग काहीतरी नाही तुमच्याकडं वाडा की मग नसलं वाढायला तर चला मग माझ्या संग मागायला. वाडा की काहीतरी वाडगे माय. स्वराली फर्निचर यांच्याकडून सुद्धा एकशे एक रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. नाव काय? आज आपल्या गावामध्ये भारूड, भारुडासाठी सारे भाविक झाले गोळा. किरण भाऊने पिक्चर दाखवला, आंधळा मारतोय डोळा. अशोक पवार. आज आपल्या गावामध्ये भारूड, भारुडाची सुंदर अशी सिस्टीम, जगदंबा साऊंड सर्व्हिस डीजे वाला. जगदंबाच का नाव? इथं कसं दुसऱ्याचे साऊंड उचलून आणला का? तसं तर नाही ना. ढगे ढगे साऊंड सर्व्हिस. आज आपल्या गावामध्ये भारूड, नाव काय सांगितलं? अशोक पवार. त्यांच्यासाठी एक नाव घेते, ऐका बघा पटतंय का? हा, आज आपल्या गावामध्ये भारूड, भारुडाची सुंदर अशी सिस्टीम, ढगे साऊंड सर्व्हिस डीजे वाला. हा, अशोक पवार यांचं नाव घेते, झुकेगा नाही साला. अशोक अंकुश पवार यांच्याकडून सुद्धा एकशे एक रुपयाचं बक्षीस. धन्यवाद, thank you. <laughs> असंच माझ्यावर ध्यान ठेव. वाडगे माय ज्ञानदेव निवृत्ती सोपान नामदेवादी संत जन सवे कुरकुले घेऊन भीमा तटी उभी राहिले.
बुरगुडा होईल तुला बुरगुडा होईल, बुरगुडा होईल तुला बुरगुडा होईल, तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल ना मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल, तुला बी मला बी तुला बी मला बी तुला बी होईल ना मला बी होईल, तुला बी मला बी तुला बी मला बी तुला बी मा
वाडगे माय वाडा की पिवळ्या शर्टवाला. हा, लगीन झालंय का तुमचं?
वाढते नाही.
झालंय का? करताय माझ्या संग? एकावर एक फ्री. आर दोन हजार तेवीस एंडिंगची ऑफर दौडू नकोस. गणेश गिरी यांच्याकडून एकशे एक रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. दोन हजार तेवीस एंडिंगची ऑफर दौडू नकोस, तो माझा राणा मी तुझी अंजली. <laughs> उद्या आपलं लागिर झाला जी उद्या खर्च पुढल्या वर्षी तो सरपंच वड पाचशे
हम्म
वाढ की काहीतरी भिकारी आला.
एवढा मोठा टोनगा झाला, दाबून घ्यायचं कळत नाही. ये तुझ्या कपाळा अटल बिहारी वाजपेयी काढते, नाकावर खंडराचो घाट काढते, पडता पाऊस काढते, बंद पाऊस काढते. <laughs> ये तुझ्या कपाळावर धाराशिव कळंब हायवे काढते, <laughs> साईडनं साईड पट्या मारते, मधनं खड घालते, <laughs> उलटाच टेम्पो काढते, उलटाच. <laughs> बस कवर बी आपलं. आकाश महाराज घेऊन या की काहीतरी. हा लोमटे प्रथमेश यांच्याकडून एकशे एक रुपयाचं बक्षीस. आकाश महाराज म्हणतो नुसतं आमचं गावला या, तुमचं गावला येऊन काय दगड खाऊन मराव काय? वाढ की भिकाऱ्याला काहीतरी. आ वाढ की कंगाल बँकेचा दिसतोय. वैसा कैसा चलेगा, पैसा तो देना पडता है साहब. वाढगे माय. आकाश महाराजांनी सुद्धा एकशे एक रुपयाचं बक्षीस दिलं, धन्यवाद. ऐका, बुरगुंडा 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 म्हणजे काय? बुरगुंड्याचा सरळ शाब्दिक अर्थ असा होतो मावशी, तुला मुलगा होईल किंवा मुलगी होईल.
मुलगी होईल,
पण माझ्या एकनाथ महाराजांनी सुंदर असा अर्थ सांगितला, बुरगुंडा म्हणजे तुला ज्ञान होईल. तर मावशी तुला कोणतं ज्ञान होईल? तर तुला त्या भगवंताच्या दशावताराचं ज्ञान होईल. श्री संत एकनाथ महाराज या भारुडामध्ये सांगतात. म्हणून काय सांगतात? ऐसा शकुल सांगितला, संती जे जे कार केला, एका जनार्दनी आनंद झाला. माझा कुरकुला देखो नि माय, भक्त पुंडलिक कुरकुला देखोनी. ऐका, भक्त पुंडलिका सारखा कुरकुला व्हावा वाटत जर असेल मावशी, ऐका, भक्त पुंडलिका सारखा कुरकुला व्हावा वाटत जर असेल, फ्रेश बसा जरा. तसं आला का आकाश महाराज पांचाळ, डबल एकशे एक रुपये बक्षीस, धन्यवाद. असं आहे का? Okay, thank you. ऐका, भक्त पुंडलिका सारखा कुरकुला व्हावा वाटत जर असेल मावशी, जरा फ्रेश बसा गडे. तुम्ही असं हं करून बसले असं मला फ्रेश राहिलं पाहिजे माणसानं. मावशी दगदग तर आपल्या संसारात आहेच की हो. हा पिंट्याला शाळेत सोडायचंय, त्याची फी भरायची आहे, मा मालक आज पिऊन आल्या तर कसं करावं की माय, ही अशी चिंता तर आहे की मावशी. इथं आल्यास तरी फ्रेश राहावं. बघा बघा तेव्हा का ते आजी बघा तेव्हा कसं करावं आणि कसं नाही. चला फ्रेश आनंदात ऐका. भक्त पुंडलिकासारखा कुरकुला व्हावा वाटत जर असल, महाराज पटतंय का बघा, भक्त पुंडलिकासारखा कुरकुला व्हावा वाटत जर असल तर मावशा हो बाप नीट पाहिजे. बापानं बिडी पिली तर पोरग सिगरेट पिते, बापानं हातभट्टी पिली पोरग नाईन्टी पिते. पेनार होय महाराज, पेनार का नाही? हा, कडू इंद्रावून पेरल्यात जायफळ लागण्याची शक्यता आहे का? हा, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी.
फळे रसाळ गोमटी,
चांगलं बी पेरलं तर चांगलं उगवतंय. आपण लावतानाच लावतोय कडुलिंबाचं झाड, म्हणतो यंदा आंब कसं आलं नाही तर. अरे येड्या, वृक्षारोपण चुकीचं झालं. मावशी, आपलाच मुलगा आपलाच नातू, त्याला योग्य त्यावेळी योग्य ते संस्कार करा, ही काळाची गरज आहे. संस्कार चांगले केले पाहिजेत, संस्कार चांगले केले पाहिजेत. मुलगा लहानाचा मोठा केला, मोठा करून म्हणल ते शिकवलं, शिकून नोकरीला लागला, नोकरी करत करत चार पैसे कमवू लागला, चार पैसे कमवत कमवत गाडी घेतली, बंगला बांधला. आणि त्याच बंगल्यामध्ये जर तुला तुझ्या मायबापाची जर लाज वाटत असेल तर आग लागो तुझ्या बंगल्याला.
बंगल्याला.
ऐका, म्हणून एक मना बना वाटतं, बंद किस्मत के लिए कुछ टाली नहीं होती, सुखी उम्मीदों के लिए कुछ गाली नहीं होती, जो झुक जाए माँ बाप के चरणों में उसकी झोली कभी खाली नहीं होती, उसकी झोली कभी खाली. चांगल्या संस्काराची नितांत गरज आहे महाराज. चांगले संस्कार केले पाहिजेत, नाहीतर ते आपल्या घरी डुलतच येणार. नाट करायचं नाही. मला असं वाटतं जीवनामध्ये आल्यानंतर नशा केली पाहिजे. बघा तुम्ही सत्तर पंच्याहत्तर आम्ही कुठं बी कार्यक्रमाला गेलं, नियोजन नियोजन कोणापाशी असतं कळालं का? मला इथं आल्यानंतर एक बरं वाटलं आणि शास्त्रीजींनी सांगितलं पण इथलं नियोजन सगळे तरुण वर्ग आहे आणि पुढं होऊन करतात, ही मला बरं वाटलं. पण आम्ही कुठं बी गेलं साठच्या पुढले आणि ऐंशीच्या मधले सगळ्या जळलेल्या मोटरी हे असले खोंड बघा हो काही सगळे नियोजन करा असले आला का महाराज. आता तरणा भाग्यवंत
नटे हरी कीर्तना.
म्हातारपणाला मावशी राम सुद्धा नीट म्हणता येत नाही, तोंडाचं बोळक होतंय, ती म्हणते या. हा, चांगल्या संस्काराची नितांत गरज आहे मावशी. हा बघा तुम्ही साठ सत्तर होऊ द्या, वय किती बी वय वय होऊ द्या, म्हाताऱ्याला दुखणं लागू द्या, ती घरी बसत नाही, कसं का होईना त्या मंदिरापर्यंत येणारच. हा, अशी नशा लागली पाहिजे की मरेपर्यंत नाही सुटली पाहिजे. हा, म्हणून एक मला एक आवर्जून म्हणा वाटतं, जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह पीली तो शाम उतर जाएगी, एक बार मेरे हरिनाम का प्याला पी कर तो देख, तेरी जिंदगी सुधर जाएगी.
हा, ह्याच्यानं काय होत आहे का? दिवाळ काढलं या संसाराच दारून, दिवाळ काढलं या, दिवाळ काढलं या, दिवाळ काढलं या संसाराच दारून, गोट गोट पेल्यान, गोट गोट.
गोट पेल्यानं, गोट गोट पेल्यानं, गोट गोट पेल्यानं, दिवाळ काढलं या संसाराच्या दारुण, दिवाळ काढलं या संसाराच्या दारुण, गोट गोट पेल्यानं, गोट गोट पेल्यानं, गोट गोट पेल्यानं, गोट गोट पेल्यानं.
कसा आहे प्याड महाराज, ऐका ना प्याड. आता बघा,
वा माऊली भाऊ,
वारे वा. आहा, माऊली दादाने सुंदर अशी ढोलकी वाजवली. अमित महाराज जोगदंड यांच्याकडून एकशे एक रुपयाचं बक्षीस.
क्या बात, वा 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 वा, टाळ्या.
टाळी वाजवा एकदा सगळ्यांनी, टाळी तर वा. म्हणून चांगल्या विष-, चांगल्या संस्काराची नितांत गरज आहे. म्हणून हात जोडून विनंती, दारू गांजा मत पियो यारो, हान शेट्या, दारू गांजा मत पियो यारो, अकल गुंग हो जाती है, अपने पल्लों का पैसा खर्च करके मुंह में मिट्टी मिल जाती है. देवाने अनमोल असा नरदेह दिलाय, तुम्हा आम्हाला काही देवानं कमी केलं नाही, फक्त चांगलं वागण्याची नितांत गरज आहे. म्हणून फक्त चांगलं वागलं पाहिजे. म्हणून यानंतर सुंदर असं एक सोपान दादाची एक सुंदर अशी गवळण ऐकायची लय दिवसातून, हा मी बी ऐकले नाही, म्हणून एकदा सगळ्यांनी जोरदार एकदा टाळी वाजवायची. एक नंबर पण राव आवाज कस काय. हा ओके, एक त्यांची सुंदर अशी गवळण आणि मावशी एक शेवटचं.